नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. मी सोमनाथ कोकतरे. आज या ठिकाणी आपल्याला इयत्ता -पाचवी स्कॉलरशिप या विषयामधील गणित हा जो काही विषय आहे, गणित या विषयातील घटक क्रमांक 3 अंकांची दर्शनिक किंमत, स्थानिक किंमत व विस्तारित मांडणी यामधील स्वाध्याय क्रमांक 3 सोडवून दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडलास तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, या ठिकाणी पहिला प्रश्न काय विचारलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. बघा, 80,341 या संख्येतील 0 व 1 या अंकाच्या स्थानिक किमतींची बेरीज किती आहे? आपल्याला 0 आणि 1 या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारलेली आहे. आता स्थानिक किंमत म्हणजे काय हे तुम्ही इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये असताना शिकलेला आहात. शून्याची स्थानिक किंमत कुठेही असू द्या, शून्य तो लाख स्थानी असू द्या, दशलक्ष स्थानी असू द्या किंवा अब्ज स्थानी असू द्या, शून्याची स्थानिक किंमत ही किती असते? शून्य असते. हे आपण पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे. आता एक हा एकक स्थानी आहे, त्यामुळे एकची स्थानिक किंमत ही एकच आहे. आता या शून्याची स्थानिक किंमत ही शून्य, एकची स्थानिक किंमत ही एक आणि या दोघांची बेरीज किती आहे तर एक. म्हणून पर्याय क्रमांक 2 जो आहे तो 2 योग्य आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. या उदाहरणामध्ये मित्रांनो व्हिडिओ व्यवस्थितपणे पहा, कारण व्हिडिओ तयार करण्यासाठी अगोदर PPT तयार करणे, त्यानंतर तयारी करणे, यामध्ये माझा सुद्धा वेळ खर्च होतो. तर हे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो तुमच्यासाठी आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आता बघा, यामध्ये ही जी संख्या आहे या संख्येतील आपल्याला स्टारच्या जागी असणारे जे अंक आहेत त्या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक हा दिलेला आहे. तो किती दिलेला आहे? 27 दिलेला आहे. फरक दिलेला आहे 27. तर या स्टारच्या जागी येणारा अंक कोणता आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी जो फरक दिलेला आहे तो फरक लक्षात घ्या, हा 3च्या पटीतील फरक आहे. स्थानिक किमतीमधील फरक हा 9च्या पटीमध्ये दिलेला आहे. 9 1 9 2 18, 9 3 27. आता मी जर समजा या ठिकाणी 1 लिहिला आणि पुन्हा या ठिकाणी 1 लिहिला तर 1 जे आहे 1ची स्थानिक किंमत या दशक स्थानाची स्थानिक किंमत 10 असेल आणि याची स्थानिक किंमत 1 असेल, बरोबर आहे. त्याच्यातला फरक जो आहे तो किती येणार आहे? 9 येणार आहे. आपल्याला फरक किती पाहिजे? 27 पाहिजे, होय की नाही? मग त्या स्टारच्या जागी येणारा अंक जो आहे तो येणारा अंक आपल्याला शोधायचा आहे. तर बघा, आता यामध्ये समजा मी जर हा 3 घेतला, इथं समजा मी जर 3 घेतला, त्या स्टारच्या ठिकाणी जर 3 हा अंक घेतला तर काय येणार आहे बघा.
स्टारच्या ठिकाणी समजा मी जर 3 हा अंक घेतला, इथं मी 3 घेतला, ओके, इथं सुद्धा 3 घेतला, या 3ची स्थानिक किंमत आली 30 आणि या 3ची स्थानिक किंमत आहे 3, म्हणजेच याचं उत्तर आला 27, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 जो आहे तो योग्य आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. ओके, तिसरा प्रश्न बघा, पुढील संख्यांपैकी कोणत्या संख्येतील 4 या अंकांची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? कोणत्या संख्येतील 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? आता कोणकोणत्या ठिकाणी 4 आहे हे आपल्याला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. बघा, या ठिकाणी 4 आहे, इथं सुद्धा 4 आहे, सॉरी इथं सुद्धा 4 आहे, हा त्या ठिकाणी सुद्धा 4 आहे, त्यानंतर इथे सुद्धा 4 आहे, इथं सुद्धा 4 आहे, इथे एक 4 आहे आणि इथे एक 4 आहे. आता कोणत्या संख्येतील 4 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी विचारलेली आहे? सर्वात कमी स्थानिक किंमत कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो बघा, एकक दशक शतक हजार 10,000 याची स्थानिक किंमत जास्त होणार आहे, याची सुद्धा जास्त होणार आहे. हा शतक स्थानी आहे आणि हा दशक स्थानी आहे, त्यामुळं याची स्थानिक किंमत सर्वात कमी असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 जो आहे तो पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. ओके, नेक्स्ट बघा, आपल्याला ही एक संख्या दिलेली आहे, ही एक काय दिलेली आहे, संख्या दिलेली आहे आणि या संख्येमध्ये बघा ही एक संख्या दिलेली आहे 7 2 आणि पुढे असे 2 गोल दिलेले आहेत. या गोलच्या जागी असणाऱ्या अंकाची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे काय हा फार महत्वाचा प्रश्न आहे. दर्शनी किंमत नेमकं कशाला म्हणायचं? दर्शनी किंमत म्हणजे जी दिसते ती किंमत म्हणजे दर्शनी किंमत. फॉर एक्झाम्पल 8232 ही संख्या आहे. आता यामध्ये 8ची दर्शनी किंमत 8च लक्षात घ्या, 2ची दर्शनी किंमत 2, 3ची 3, 2ची 2. जो अंक असेल तो अंक म्हणजे त्या संख्येची किंवा त्या अंकाची, सॉरी त्या अंकाची ती असते दर्शनी किंमत. ओके, आता इथं काय म्हटलेलं आहे आपल्याला की दर्शनी किंमत जी आहे, काय म्हटलेलं आहे बघा, दर्शनी किंमत समान असून, दर्शनी किंमत समान असून त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक जो आहे तो 0 आहे. तर या गोलच्या जागी येणारा अंक कोणता असेल, अशा प्रकारचा प्रश्न जो आहे तो आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आता यामध्ये बघा, दर्शनी किंमत समान आहे. इथं जर मी 2 घेतलं, इथं समजा मी जर 2 घेतलं, बरोबर आहे, आणि इथं सुद्धा काय येणार आहे, 2 येणार आहे. दर्शनी किंमत तर समान आहे, बरोबर आहे, म्हणजे तो अंक समान आहे, त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक 0 आहे म्हटलेला आहे. आता 2 ची स्थानिक किंमत इथं 20 होईल, यात तुझी 2 होईल, म्हणजे याची तर 18 होते, 2 तर पर्याय नाहीये. 0 घेऊन पाहूया, कोणता अंक घेऊन बघूया, 0 हा अंक घेऊन पाहूया. आता बघूया 0 हा अंक जर घेतला तर उत्तर बरोबर येतंय का? ओके ठीक आहे, इथं मी 0 घेतो, इथं 0 घेतो. शून्याची दर्शनी किंमत 0, शून्याची दर्शनी किंमत 0, त्यांच्यातला फरक सुद्धा 0, म्हणजे पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे, कारण त्यांच्यातला दर्शनी किंमत समान आहे, त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक सुद्धा कसा आहे, 0 आहे, आणि म्हणून या गोलच्या जागी येणारा अंक कोणता असेल, 0 असेल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा. आता पुढील प्रश्न काय विचारलेला आहे बा, 58,279, 58,279 या संख्येमधील 10,000 स्थानाच्या अंकाच्या, 10,000 स्थानाच्या अंकाच्या, 10,000 स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतींचा गुणाकार किती? 2020 ला हा प्रश्न विचारलेला आहे, महत्वाचा प्रश्न आहे. बघा यामध्ये 10,000 स्थान लक्षात घ्या, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. 10,000 स्थानी आलेला आहे 5. या 5 ची स्थानिक किंमत बघा रे, 1 2 3 4, किती शून्य द्यायला पाहिजेत? हा, 4 शून्य द्यायला पाहिजेत. ओके, 1 2 3 4, 4 शून्य दिले, कारण 1 2 3 4, 4 स्थानावर नंतर मग 5 येतोय. ओके, म्हणून त्या ठिकाणी 4 शून्य दिले. या संख्येतील आता समजा 8 असेल, 2 असेल, 3 असेल, 1 असेल, तर या 8 ची स्थानिक किंमत किती? 8, 1 2 3, 3 शून्य द्या, काही बघायचं नाहीये. ओके, 2 ची स्थानिक किंमत किती असेल? 2, 1 2 1 2, 200, बरोबर आहे. त्यानंतर या 3 ची स्थानिक किंमत किती? 30 आणि 1 ची स्थानिक किंमत 1. या पद्धतीनं आपल्याला या अंकांच्या स्थानिक किमती ज्या आहेत त्या या अंकांच्या स्थानिक किमती काढता यायला पाहिजेत, कारण हा भाग चौथीला तुमचा झालेला आहे. ओके, आता आपल्याला काय म्हटलेलं आहे, 10,000 स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा. दर्शनी किंमत मी तुम्हाला सांगितलंय, दर्शनी किंमत म्हणजे काय, जी किंमत दिसते तीच दर्शनी किंमत. शतक स्थान एकक दशक शतक, शतक स्थानी आहे 2, यांचा काय म्हटलेलं आहे गुणाकार. शतक स्थानी आहे 2, 5 5 बे पाचे 10, बरोबर आहे. 1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे बघा पर्याय कुठे आला? एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 1 लाख. काय उत्तर येत आहे? 1 लाख, म्हणजे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. 34 लक्ष 2 10 हजार 4000 5 शतक 2 दशक आणि 5 एकक यांपासून बनणारी संख्या कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. 5 एकक बघा बरं, 5 एकक कुठं आहे? सगळीकडेच 5 आहे. इथं आहे, इथं सुद्धा 5 आहे, इथं सुद्धा 5 आहे, इथं सुद्धा 5 दिलेला आहे. ओके, 2 दशक पहा, इथं 2 आहे, इथं मात्र 4 आहे, म्हणून हा पर्याय तिथं बाद झाला. इथं 5 आहे, इथं सुद्धा हा पर्याय जो आहे तो बाद झाला, कारण दशक स्थानी 2 यायला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि 2 एवढंच आता कंपॅरिझन करायला पाहिजे. 5 शतक, इथं 5 आहे, बरोबर आहे, इथं सुद्धा 5 आहे, हे सेम आहे. त्यानंतर 4000, काय म्हटलेलं आहे? 4000, हे सुद्धा बरोबर आहे, हे सुद्धा इथं बरोबर आहे. त्यानंतर 2 10 हजार, इथं बघा आता 2 10 हजार, एकक दशक शतक हजार 10 हजार, 2 10 हजार स्थानी आहे. इथं पाहूया, एकक दशक शतक हजार 10 हजार, इथं सुद्धा 10 हजार स्थानी 2 आहे. ओके, 34 लक्ष म्हटलेलं आहे, 34 लक्ष. ओके, एकक दशक शतक हजार 10 हजार लक्ष 10 लक्ष, 34 10 लक्ष इथं सुद्धा आहे बघा, 34 10 लक्ष. इथे काय आहे बघा, एकक दशक शतक हजार 10 हजार लक्ष 10 लक्ष आणि कोटी, म्हणून हा पर्याय सुद्धा चुकीचा येतोय. 1 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी बरोबर येतोय. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने हा 6वा प्रश्न तुम्हाला सोडवता आला पाहिजे. 7वा क्वेश्चन पहा. 7वा प्रश्न जो आहे तो पहा. आता 7वा प्रश्न काय दिलेला आहे? 26,586, 26,586 या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. हजार व दशक स्थानचे अंक पहा, हजार व दशक स्थानचे अंक. हजार स्थानी कोणता आहे? एकक दशक शतक हजार, 6 अंक हजार स्थानी आहे. हजार स्थानी कोणता अंक आहे? 6. दशक स्थानी एकक दशक, दशक स्थानी आहे 8 हा अंक. स्थानाच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आता याची स्थानिक किंमत जी आहे ती किती आली? स्थानिक किंमत या 6ची आली 1 2 3 6000. याची किती आली? 6000. आणि या 8ची स्थानिक किंमत आली 80. यांची जी बेरीज आहे ती येते 6080. यांची बेरीज किती येते? 6080. इथपर्यंत प्रश्न आपण सोडवला. नेक्स्ट बघा, आणि शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. शतक स्थान, शतक स्थान कोणत्या ठिकाणी पहा, शतक स्थान. ओके, शतक स्थान पहा बरं, शतक स्थान.
आता शतक स्थानी जे आहे, शतक स्थानी पहा इथं दिलेला आहे 5. कोणता दिलेला आहे? 5 दिलेला आहे, म्हणजे किती झाले? 500. ओके, शतक व दशक स्थान, दशक स्थानाच्या दशक स्थानी 8, म्हणजे याचे आहे 500, याचे आहे 80, 580. त्यांची आपल्याला काय करायचे? बेरीज, स्थानिक किमतींची बेरीज, यातील फरक विचारलेला आहे. काय विचारलेला आहे? फरक विचारलेला आहे. पहा इथं फरक विचारलेला आहे, म्हणजे वजा आपल्याला किती करायला पाहिजे? 580 करायला पाहिजे. आता यांची वजाबाकी जी आहे ती वजाबाकी आपल्याला करायला पाहिजे. ओके, आता पहा बरं वजाबाकी तुम्ही करा, किती उत्तर येतं पहा. 0 0, 8 मधून 8 गेला 0, इकडून एक हातचा घेतला त्यामुळे हे झाले 5, इथं झाले 10, 10तून 5 गेले 5, 5 5, म्हणजे आला 5500. किती उत्तर येत आहे? 5500, म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, ही संख्या दिली आणि या संख्येतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत पुढीलपैकी कोणती? आता या ठिकाणी जो अधोरेखित अंक दिलेला आहे तो हा आहे, इथं हा अधोरेखित अंक आहे. बघा याची स्थानिक किंमत पहा, एक याच्या पुढे किती स्थान आहेत बघा, 1 2 3 4 5, 5 0 पाहिजे, 3 वरती 5 0 कोणत्या ठिकाणी आहेत रे? 3 वरती 5 0. पहा बरं, 1 2 3 4 5. ओके, पर्याय क्रमांक 4 योग्य आहे, कारण 3च्या पुढे 5 0 दिलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आता आपल्याला हे रूप दिलेलं आहे, विस्तारित रूप दिलेलं आहे आणि या विस्तारित रूपावरून पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. आता बघा, 4 गुणिले 1000, 4 गुणिले 1000 म्हणजे किती झाले रे? हा, 4000 झाले, बरोबर आहे. किती झाले? 4000. अधिक 7 गुणिले 7, 1 2 3 4 5, 5 0, 1 2 3 4 5. ओके, अधिक 5, अधिक किती म्हटलेलं आहे रे? अधिक 5 अधिक 3 अधिक 5 अधिक किती म्हटलेलं आहे? 3 गुणिले 10 म्हणजे 30. किती आलाय? 30. ओके, हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? आता 7, 1 2 3 4 5 6, सहाव्या स्थानावर पाहिजे 7. पहा बरं कोणत्या ठिकाणी आहे सहाव्या स्थानावरती, कोणत्या ठिकाणी आहे पहा बरं. हा, 1 2 3 4 5 6, इथं आलेला आहे 7. ओके, एकक स्थानी इथं 5 पाहिजे, एकक स्थानी 5 पाहिजे, इथं 5 आहे. ओके, 3 हा दशक स्थानी पाहिजे कारण इथं 30 दिलेला आहे, शून्याचा काय या ठिकाणी दिलेला आहे. 4 बघा, 1 2 3 4, 4 स्थानी पाहिजे, 1 2 3 4 या ठिकाणी आहे. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 2 जो आहे तर पर्याय क्रमांक 2 योग्य आहे.
नेक्स्ट दहावा बघा, दहावा सुद्धा त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. या ठिकाणी 5 एके 5 म्हटलेलं आहे, 5 एके 5, नंतर 8 गुणिले 1000 म्हणजे किती झाला 8000. किती झाले रे 8000. 7 गुणिले 10 म्हणजे हे झाले 70, अधिक 6 गुणिले 100 म्हणजे किती झाले 600. ओके, आता 5 एके 5, 8 गुणिले 1000 म्हणजे 8000, म्हणजे इथं 5 एकक स्थानी पाहिजे. कोणत्या ठिकाणी 5 एकक स्थानी? इथं आहे, इथं आहे. ठीक आहे. त्यानंतर 8 जो आहे तो एकक दशक शतक हजार स्थानी पाहिजे. इथं सुद्धा 8 आहे, इथं सुद्धा 8 आहे. हे दोन्ही पर्याय त्या ठिकाणी बाद झाले, कारण एकक स्थानी 5 तिथं नाहीये. ठीक आहे. अधिक 7 गुणिले 10 म्हणजे 70, 7 हा दशक स्थानी पाहिजे, इथं मात्र 6 दिलेला आहे, म्हणजे हा सुद्धा पर्याय बाद झाला. पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. पर्यायामधून ज्या वेळेस तुम्ही जाताय त्यावेळेस तुम्हाला त्याचं जे उत्तर आहे ते सोपं पडणार आहे, त्याचं जे उत्तर आहे ते तुम्हाला सोपं जाणार आहे. पर्यायामधून तुम्ही विचार करा. आणि या स्वाध्यायामधील पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे की ही एक संख्या दिलेली आहे, या संख्येतील त्या संख्येमध्ये काय प्रश्न विचारलेला बघा, स्थानिक किमतींची बेरीज 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. आता 4ची बघा, 4ची स्थानिक किंमत पहा, या संख्येतील 4च्या स्थानिक किमतींची बेरीज, इथं एक 4 दिलेला आहे आणि इथे एक 4 दिलेला आहे. आता या 4ची स्थानिक किंमत पहा बरं, 1 1 2 3 4 5 6, 6 0 द्या, किती शून्य द्यायला पाहिजे, 6 शून्य द्यायला पाहिजे, 4 1 2 3 4 5 6. ठीक आहे. आणि या 4ची किंमत, स्थानिक किंमत ही किती असणार आहे, 4च असणार आहे, म्हणजे अधिक 4 म्हणजे काय आलं बघा 4, 1 2 3 4 5 4. ओके, हे तर आला इथपर्यंत त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता 5च्या स्थानिक किमतीपेक्षा, आता 5ची स्थानिक किंमत पहा बरं किती आहे, हा इथं 5 दिलेला आहे, काय दिलेला आहे 5 त्या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, हा बघा इथं आहे 5, इथं काय दिलेलं आहे 5, 1 2 3 4. एक मिनिट, तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. एक मिनिट. ओके, आता हा जो 5 आहे या 5ची स्थानिक किंमत पहा बरं, 1 2 3 4, 1 2 3 4 म्हणजे किती आलेले आहे? 50,000 आलेले. किती आलेले आहे? 50,000 त्याची स्थानिक किंमत आलेली आहे. बरोबर आहे. ती तुम्हाला काय करायला लागणार आहे? यातून मायनस करावं लागणार आहे. 1 2 1 2 3 4, 1 2 3 4, त्यानंतर हे 5, यातून तुम्ही काय करा, हे मायनस करा. 4 4 0 0 0. इकडनं बघा, ज्यावेळेस आपण इकडनं हातचा घेतो त्यावेळेस काय होणार आहे? हा, इथं 10 होणार आहे. ती किती होणार आहेत? 10. 10तून 5 गेल्या 5 राहिला. 10तून 5 गेले किती राहिले? 5 राहिले. ओके, आता इकडनं काय झालं? हे 9 झालं, म्हणजे इथं 9 आणि हे 4 राहिले. ठीक आहे, किती राहिले? सॉरी, इथं 9 झाले, मग इथं मात्र 3 होणार आहेत, म्हणजे इथं 3 आला, म्हणजे सॉरी, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलेला असणार आहे की पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. पर्याय क्रमांक किती योग्य आहे? 2 योग्य आहे. ओके, या पद्धतीनं त्यांची जी काय वजाबाकी आहे ती वजाबाकी आपल्याला करता यायला पाहिजे. वजाबाकी जी दिलेली आहे ती आपल्याला करता यायला पाहिजे. हे परत एकदा तुम्हाला वजाबाकी करून दाखवतो. पहा, 4 4 0 0 0, इकडनं एक हातचा घेतला, किती झाले? 10. 10तून 5 गेले 5, इथं हातचा घेतल्यामुळे इथं 9 झाले आणि इथं 3 झाले. बरोबर, इथं 9 9, 3 3. ठीक आहे, बघा बरं असा पर्याय कुठं आहे? या ठिकाणी आहे बघा, 39 5 1 2 3 1 2 3 आणि 4, म्हणजे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो त्या ठिकाणी योग्य आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आज स्वाध्याय 3.1 जो आहे तो पूर्णपणे सोडवलेला आहे. या अगोदर सुद्धा स्वाध्याय 2.1 त्याचबरोबर 2.2 आपण सोडवून दिलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या अगोदरचा स्वाध्याय 1.2 सुद्धा सोडवलेला आहे, त्याचे सुद्धा व्हिडिओज टाकलेले आहेत. जर मित्रांनो तुम्ही पाहिलेले नसेल तर ते पहा आणि चॅनलवरती मात्र जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला त्याच्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाईप करा, एक व्हिडिओला लाईक करा. ओके, नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो गणिताचे पुढचा जो काही भाग आहे स्वाध्याय 3.2 आणि स्वाध्याय 3.3 लवकरच टाकण्यात येईल. ठीक आहे, धन्यवाद.